नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण EM एकशे एक्कावन्न सोल्युशन हे पाचशे पाचशे ग्रॅमचे दोन पाऊच जे दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकणार आहे. टाकताना फक्त काळजी घ्यायची की अल्ला टाकायचं, एकदम भस्कन टाकायचं. जर का तुम्ही एकदम जास्तीचं टाकलं तर त्याचा गोळा बनवू शकतो. तुम्ही असं टाकलं की लगेच ते डिझॉल्व होतं आणि याची डिझॉल्व जी क्वालिटी आहे, म्हणजे विद्राव होण्याची जी क्वालिटी याची एकदम जबरदस्त आहे. ते काही सेकंदात डिझॉल्व होऊन जातं. हे पूर्ण असं टाकल्यानंतर दोनशे लिटर पाणी तुम्हाला इथं करायचं आहे. पाचशे ग्रॅम पाचशे ग्रॅमचे दोन पाऊच, एक किलो आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकलेलं आहे. आणि याच्यामध्ये साधारणतः एक सात ते आठ टनापर्यंत आपण अं, इथं शेणखत याच्यापाशी कुजवणार आहोत आणि त्याचे रिझल्ट हे अतिशय सुंदर येणार. आपण याचा एक डिटेल व्हिडिओ बनवला. तुम्हाला डिटेल व्हिडिओ कधी पाहायचा असेल तर आमच्या चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकतात. नंतरला हे टाकल्यानंतर द्रावण तुम्हाला बांबूच्या साहाय्याने याला ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण एक सारखं विद्रव होऊन जाईल आणि कुठेही रॉ मटेरियल त्याचं शिल्लक राहणार नाही. जर का तुम्हाला EM एकशे एक्कावन्न सोल्युशन हवं असेल तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करू शकता. महाराष्ट्रात आम्ही तुम्हाला कुठेही कॅश ऑन डिलिव्हरी हे पोहोच करू. धन्यवाद.